महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जलजीवन योजना ही मोदी सरकारची महत्त्वपूर्ण योजना होती, पण ह्याचे ज्या वेळेला नव्याने योजना आली, त्याचे जे आराखडे तयार केले आणि जी यंत्रणा राबवली, त्याच्यामुळे ही योजना आज व्हेंटिलेटरवरती आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हजारच्या काय 1500 योजना चालू आहेत आणि जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदचे अधिकारी सांगतात की 700 योजना पूर्ण झाल्यात. तर 700 योजना जर पूर्ण झाल्या असतील तर त्याची व्हिडिओ शूटिंग त्यांनी प्रसारमाध्यमांना द्यावी. पण आज वर्तमानपत्र उघडली की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये भीषण पाणी टंचाईला लोकांना सामोरं जायला लागतं. माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे की एवढ्या मोठा खर्च करण्यापेक्षा ज्या जुन्या योजना आहेत, आज काही गावामध्ये जुन्या योजनेतूनच पाणी पुरवठा होतो आणि आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, राष्ट्रीय पेयजल योजना यांच्या माध्यमातून ज्या योजना केल्या, पण गेली 10-12 वर्ष त्यांचा मेंटेनन्स नाही, त्याला टाकेला रंग नाही, पाईपलाईन काय मोटर बंद पडल्या असतील, कारण जिल्हा परिषदेकडे पैसा नाही, कारण जलजीवन योजना असल्यामुळे जिल्हा परिषद जे पाणी पुरवठ्याला खर्च करायचे त्याला बंधनं आली आणि 15वा वित्त आयोगाचे पैसे जरी ग्रामपंचायतीला द्यायचे झाले तर त्याला निकष आहेत. मग ह्याचा मेंटेनन्स कोणी करायचा? आणि दुसरी धक्कादायक बातमी अशी बाब आहे की ज्या टाक्या बांधल्यात त्या टाक्याची स्वच्छता कोणी करायची? माझ्या माहितीप्रमाणे टाक्या काही काही वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या बांधल्यापासून पण साफ झाले नाही, त्याच्यामुळे लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न झाल्यामुळे सगळा कारभार सरकारी अधिकाऱ्यांकडे आहे. पण अधिकाऱ्यांनी जे लक्ष द्यायला पाहिजे, लोकप्रतिनिधींनी याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. या संदर्भात कोणी आवाज उठवत नाही, म्हणून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी करतो की जलजीवन मिशन योजनेचे टाक्या या दर 3 महिन्यांनी साफ करायला पाहिजेत आणि त्याची जबाबदारी ग्रामसेवकाकडे द्यायला पाहिजे. ग्रामसेवकाकडे 2-2 3-3 ग्रामपंचायतीचा चार्ज आहे, प्रशासक आहे तो लक्ष द्यायला तयार नाही. आणि आमदारांच्या मतदारसंघामध्ये वर्षातून एक आमसभा असते, होत होती. पण बरेचसे आमदार जे म्हणजे जे ग्रामस्थ आहेत त्यांना आपले विचार मांडण्याची संधी तिथे मिळत होती. आज ऐन मार्च महिन्यामध्ये अधिकाऱ्यांना मार्च यांची घाई असताना सवंग लोकप्रियतेसाठी सरकारी अधिकाऱ्यांना बोलून जे दरबार भरवले जातात त्याला माझा विरोध आहे. कारण ह्याच्यामुळे सगळी यंत्रणा जे काम करायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष न देता या स्पर्धेमध्ये अधिकाऱ्यांचा पण वेळ जातो आणि जिल्ह्यातले प्रश्न कायम राहतात. जनता दरबार भरवाचा अधिकार खासदारांना आहे, आमदारांना आहे, त्या मंत्र्यांना, याबद्दल माझं दुमत नाही. पण ते कधी घ्यावं? आज आपण जर वर्तमानपत्र बघितली तर कलेक्टर साहेब उत्सवात दंग आहेत. रायगडचा उत्सव असेल, कुठला तानाजी मालुसरेचा उत्सव असेल, पण आज जी लोक जी टॅक्स भरतात त्याचा काहीच विषय नाही. म्हणजे लोकांना पाणी मिळत नाही, लोकांना आरोग्य सेवा मिळत नाही. आज अलिबाग जिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन होऊन एक महिन्याचा काळ काय 1.5 महिन्याचा कालावधी झाला. माझी प्रशासनाकडे मागणी आहे तर तुमच्याकडे परवानगी नसेल तर तुम्ही भूमिपूजनाचे घाई का करता? आज त्याच्यानंतर मेडिकल कॉलेज खानाव येथे आहे, त्याची अजून एकही वीज लागलेली नाही. लोकांच्या मध्ये धुळफेक करायची आणि जे आज 18% 28% GST भरली जाते ती लोकांनी लोकांसाठी जे ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्याच्याकडे खर्च करायला पाहिजे. आज जनता दरबार भरवाचा एक, आता रायगड जिल्ह्याला 2-2 मंत्री आहेत, 3-3 खासदार आहेत. आता या स्पर्धेमध्ये अधिकाऱ्यांचा पण जीव जातो आणि प्रश्न काय मांडतात? आज रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या भीषण पाणी टंचाईला ग्रामस्थांना तोंड द्यायला लागते. पूर्वी ही टंचाई आदिवासी वाड्यापुरतं मर्यादित होती, आता मोठ्या मोठ्या गावामध्ये ही टंचाई निर्माण झालेली आहे. तर माझी मागणी आहे कलेक्टर साहेबांना, असे जनता दरबार भरवा, पण त्याला टाइम आहे. कधी भरवायचे? ज्या वेळेला कामाचा सीझन असतो, सगळ्या अधिकाऱ्यांना आलेले पैसे खर्च करायचे असतात, त्यावेळेला भरवले नाही पाहिजेत. मला निश्चित खात्री आहे जनता दरबार ही चांगली कल्पना आहे, पण त्याला वेळ काळ ठरवला पाहिजे. नाही तर रोजच जनता दरबार भरवले त्यांचे प्रश्न कधी ऐकणार कधी आणि सोडवणार कधी? त्याला 3-4 महिन्यामध्ये एखादा जनता दरबार झाला. कारण मीटिंग झाल्यानंतर मी जिल्हा परिषदमध्ये होतो, मी आमदार होतो, अधिवेशन काय दररोज नसतं, 6 महिन्यांनी असतं. तसा जनता दरबारला राज्य सरकारने कायदा करायला पाहिजे आणि मंत्र्यांना एकत्र जनता दरबार भरवा ना, प्रत्येक खासदाराचा वेगळा, कारण आता सगळे खासदार युतीतले आहेत.
जर एकत्र आले तर एक वेगळा पायंडा पडेल आणि खऱ्या अर्थाने जो उद्देश आहे राज्य सरकारचा, कारण या जनता दरबार भरून स्थानिक लोकांचे प्रश्न आणि जे नागरिक आहेत त्यांना त्या जनता दरबारात आपली व्यथा मांडण्याची संधी मिळते. पण त्याचं प्रोसिडिंग व्हायला पाहिजे, किती प्रश्न मांडले, कारण राज्य सरकारने लोकशाही दिन ही कल्पना. ऑलरेडी अलिबाग हा देशातील एकमेव जिल्ह्याचं ठिकाण असणारा रस्ता हा चार पदरी आहे. वारंवार आपल्या माध्यमातून मी सरकारकडे मागणी केली, पण आज अशी परिस्थिती आहे, या रस्त्यावरती JSWची वाहतूक, RCFची वाहतूक, उसरला नवीन प्रकल्प होतो त्याची वाहतूक आणि जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे 15 तालुक्यातल्या येणाऱ्या लोकांची ट्रॅफिक. राज्य सरकार रोज पुणे मुंबईसाठी 6 पदरी का 8 पदरी रस्ता करते, पण मला प्रश्न पडतो की अलिबाग वडखळ रस्ता 4 पदरी करायला काही अडचण आहे. आज जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार हे उत्सवात तल्लीन आहेत. कुंभमेळ्यासाठी करोडो रुपये खर्च केला जातो, पण सार्वजनिक जनतेच्या प्रश्नासाठी राज्य सरकार पैसे खर्च करत नाही. अलिबागला जर एखादा पेशंट शनिवार रविवार दुर्दैवाने जर आजारी पडला तर तो मुंबईला जाईपर्यंत त्याचा प्राण जातो. राज्य सरकारने 4-5 वर्षापूर्वी समुद्रामार्गे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.